नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्याआधी श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता आपण रेसिपीला चालू करूया. तर इथे मी मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि मोठी मोठी कापून घेणार आहे मी. तर पाहू शकता तुम्ही मस्त आता पावसाळी मेथी नाशिकहून आणलेली. तर त्याच्यामध्ये नवीन असं काहीतरी पाहिजेत म्हणून मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर हिरवी आम्ही अशीच करतो भाजी. आम्ही म्हणजे सर्वच आपण कांदा खोबरं सर्व घालतो, पण मके कधी घातले नाही आहेत ना मेथीमध्ये. तर आज आपण मेथीमध्ये मके घालून मक्याचे दाणे घालून करूया. तर ह्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं, दोन चार लसणाच्या पाकळ्या, अजून काय कांदे तीन चार, मसाला आपला घरचा मिक्स मसाला, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे आणि टोमॅटोही घेतलेला आहे. तर आता आपण इथे जिरं टाकलं आहे, दोन तीन ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, अख्खी कापलेली मिरची. तर आता आपण कांदा टाकून घेऊया. तर इथे मी कांदा टाकून घेत आहे. तेल भरपूर कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण कांदा पण आपला पटापट होईल. तर मंडळी ही भाजी एकदा करून बघा, खूप छान आणि खूप चविष्ट लागते. तर एकदाच करा आणि मग वाटेल तुम्हाला की मेथीची भाजी वेगळ्या पद्धतीने आपण ही केले, खूप छान आहे. तर आता आपण हा कांदा मस्त परतवून घेऊया. थोडासा लालसर करायचा आहे, खूप करपवायचा नाही आहे. तर त्याच्यातच मी मक्याचे दाणे पण टाकून घेणार आहे, म्हणजे त्याच्याबरोबर शिजून येतील. जास्त वेगळं काही शिजवायचं नाही आहे आपल्याला, किंवा शिजून उकडून विकडून असं काही घ्यायचं नाही आहे, त्याच्याबरोबर शिजतात आणि मस्त होते भाजी. तर मंडळी आता श्रावण चालला आहे, पावसाळी भाज्या आपण काय नेहमी नेहमी विकत आणणार, तर घरच्या घरी असं काहीतरी वेगळं बनवूया. तर मंडळी हे सर्व आता आपण शिजवून घेऊया टोमॅटो वगैरे. तर आता त्याच्यातच मी मसाला टाकून घेणार आहे. कांदा आपला मस्त शिजलेला आहे. तर हळद, मीठ, गरम मसाला, घरचा मिक्स मसाला हे सर्व मी टाकून घेतलेलं आहे. तरी ते आपण मेथी पण टाकून घेतलेली आहे. तर मी मक्याचे दाणे टाकलेले, ते मस्त शिजले. आता हे असेच वाफेवर ठेवून देऊया, ढवळायची नाही मेथी टाकल्यावर.
आणि आता आपली मेथी बघा कशी मस्त कोमेजून गेली आहे आणि शिजलेली आहे. भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे. तर पहा एकदम कोमजून गेलेली आहे. तर आता पाला पाला जाड जाड असं काहीच नाही आहे. खूप छान भाजी होते. एकदा खरंच खरा परत परत सांगते मी तुम्हाला. आता खाल्ली आहे मी, पण आता बघते व्हिडिओ मी जेव्हा एडिटिंग करते तेव्हा तेव्हा अजून माझ्या तोंडात पाणी यायला लागलं. तर इथे वरून खोबरं पण टाकलेलं आहे, सुकं खोबरं किसून. तर आता थोडा वेळ झाकण देऊन ठेवूया. गॅस मी बंद केलेला आहे. तर आता मेथीची भाजी बघा माझी कशी झालेली आहे. तर याच प्रकारे केली तर तुम्ही नक्की तुम्हाला आवडेल भाजी ही. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. आणि जाता जाता एक कमेंट करा, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात, तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ. धन्यवाद. मस्त अशी भाजी तयार आहे, या जेवायला.